अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. भाजपच्या सचिन कल्याणशेट्टींनी काँग्रेसचा बालेकिल्ला भेदला. त्यानंतर त्यांनी आपली मुळं पसरवण्यास सुरुवात केली. असं असलं तरी भाजपमधून कल्याणशेट्टींना मोठा विरोध होतोय. या विरोधाचा फायदा प्रणिती शिंदे सिद्धाराम म्हेत्रेंच्या रूपानं करून घेण्याची तयारी करत आहेत. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी जर आपण आपल्या हक्काच्या राजनीती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. लोकसभा निवडणूक जाहीर झाली त्यानंतर प्रणितींनी काँग्रेस नेत्यांची मोट बांधत प्रचाराचा धडाका लावला. त्यांनी तालुकानिहाय प्रत्येक नेत्यांवर जबाबदारी देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं. अक्कलकोटमध्ये म्हेत्रे कुटुंबियांवर प्रणितींनी विश्वास टाकला. प्रणितींच्या विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी म्हेत्रे यांचे कुटुंब यात siddhram mhetre, शंकर म्हेत्रे, शीतल म्हेत्रे, प्रथमेश म्हेत्रे या सर्वांनी प्रणिती यांच्या प्रचारासाठी जीवाचं रान केलं. परिणामी मागील लोकसभेला भाजपला मिळालेला लीड कमी करण्यात म्हेत्रे कुटुंबियांना यश आलं. म्हेत्रे कुटुंबियांनी घेतलेली मेहनत पाहून प्रणितींनी विधानसभेच्या निवडणुकीत म्हेत्रे यांनाच तिकीट देण्याचं जाहीर केलं. तसंच त्यांनी म्हेत्रे यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेतल्याचं देखील म्हणलं जातंय. प्रणितींच्या देखरेखीखालीच म्हेत्रे हे अक्कलकोटची निवडणूक काँग्रेसकडून लढत आहेत. लोकसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर अक्कलकोट तालुक्यात प्रणितींचा जाहीर सत्कार झाला. या सत्कार समारंभांमध्ये बोलताना प्रणिती यांनी विधानसभा निवडणुकीत म्हेत्रे यांना निवडून आणणारच, अक्कलकोटचा गड पुन्हा खेचून आणणारच असं जाहीरपणे सांगितलं. यामुळे अक्कलकोटमध्ये सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध म्हेत्रे असा सामना असला तरी अदृश्यपणे ही लढत सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध प्रणिती शिंदे अशीच लढली जाणार आहे. यात बाजी कोण मारणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.